मला आता बोलाय ना, कारण खूप इमोशनल झालो मी. नमस्कार सर्वांचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलमध्ये. मी Munna zero nine तुमचं स्वागत करतो आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये. तर सगळ्यात आधी सर्वांना I am really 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 sorry, कारण खूप वेळानंतर ब्लॉग आपला येत आहे. तर कारण कसं आहे, थोडं कामात बिझी आहे, त्यामुळे थोडं समजून घ्या. व्लॉग येईल लवकरात लवकर, मी प्रयत्न करेन की तुम्हाला लवकरात लवकर ब्लॉग बघायला भेटेल, त्यासाठी वेळ मी काढणारच नक्की. तर आजचा आपला हा ब्लॉग या गोष्टीवरती आहे की मी एका आज मूवीवरती मूवीवरती मी रिव्ह्यू देणार आहे. ती मूवी मला कशी वाटली आणि तुम्ही पण ती मूवी बघा. मी आता सांगणार ना तुम्हाला, मी तुम्हाला दाखवतो आणि लास्टला बोलतो त्या मूवीवरती मी, कारण त्या मूवीचं खूप वैशिष्ट्य आहे माझ्या जीवनात. तर खूप महत्त्वाची मूवी आहे ती माझ्यासाठी आणि सर्वांसाठी महत्त्वाची आहे ती. मी तर खूप मला गर्व होतो, अभिमान वाटतो मला की ज्या व्यक्तीवरती मूवी आहे त्यांचं इन्स्पिरेशन घेऊनच आम्ही आज मोठं झालेलो आहे. तर खूप साऱ्या गोष्टी आहेत बोलण्यासारख्या, मी बोलीन लास्टला. तर मूवी बघूया आपण. आणि मी लावणार आहे ती मूवी टी व्हीवरती, आणि टी व्हीवरती लावल्यानंतर मी तुम्हाला तिचा रिव्ह्यू देणार आहे बघून की कशी वाटली, ती सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघत राहा. नवीन आला असाल तर माहिती आहे तुम्हाला, लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब.
हा चित्रपट छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनातील घटनांवर आधारित आहे. या चित्रपटाचा उद्देश आपल्या महान राष्ट्राचा इतिहास, विशेषतः तरुण पिढी आणि सर्वसामान्यांना सखोल समजून घेण्याची प्रेरणा देणे हा आहे. हा चित्रपट ऐतिहासिक दस्तऐवज असल्याचा दावा करत नाही. उपलब्ध ऐतिहासिक साधनग्रंथ, प्रचलित लोकवाङ्मय, शाहिरी कवने तसेच प्रचलित लोकआख्यायिका यांचा मेळ साधून Chhatrapati sambhaji maharaj आणि त्यांच्या सहकारी वीरांच्या पराक्रमातून इतिहासविषयक प्रेरणा देण्याचा प्रयत्न आहे. या चित्रपटाच्या मांडणीद्वारे कोणतेही व्यक्तिविशेष, क्षेत्र, प्रांत, भाषा, संप्रदाय, उपासना पद्धती, धर्म, समुदाय, जातीविशेष, श्रद्धा, चालीरीती किंवा प्रथा, परंपरा यांचा अवमान, अपमान अथवा उपमर्द करण्याचा हेतू चित्रपटकर्ते बाळगत नाहीत. कोणतीही संस्था, राजकीय पक्ष, न्यायव्यवस्था किंवा गट आज अस्तित्वात असो वा नसो यांची बदनामी करण्याचा हेतूही चित्रपटकर्ते बाळगत नाहीत. तत्कालीन कोणत्याही प्रकारच्या कुप्रथेचा चित्रपटकर्ते पुरस्कार करीत नाहीत.
अंश असलेल्या धर्मरक्षक श्री Chhatrapati sambhaji maharaj, आपण म्हणजे बुद्धी, शक्ती, सामर्थ्य, त्याग आणि बलिदान याचे सर्वोच्च उदाहरण आहात. तुमच्या तेजाचा अंश मिळावा म्हणून ही यथाशक्ती पूजा आम्ही मांडत आहोत. हे महानतम छत्रपती शंभूराजे, ही महापूजा आपल्या जिजाऊ आऊसाहेबांच्या, श्री छत्रपती शिवरायांच्या आणि स्वराज्य अधिक बळकट करण्यासाठी धारातीर्थी पडलेल्या सर्व अनाम मावळी वीरांच्या चरणी सादर आणि साभिमान समर्पण. श्री Chhatrapati Shivaji Maharaj की जय. श्री Chhatrapati sambhaji maharaj की जय. शिवतीर्थ रायगड.
ठेवा. या सिंहासनावर तुमच्या रयतेचा अधिकार आहे, कारण हे सिंहासन म्हणजे कुठल्या विलासी राजाची मक्तेदारी नव्हे, तर गोरगरिबांचं आश्रयस्थान आहे. हे सिंहासन म्हणजे मौज मजेचं अनिर्बंध स्थान नव्हे, तर गांजलेल्या पिचलेल्यांना आधार देणारं शक्तिपीठ आहे. हे सिंहासन म्हणजे अनागोंदी राज्यकारभाराचं सत्ता केंद्र नव्हे, तर अखिल हिंदूंचं तीर्थस्थान आहे. आणि म्हणूनच या सिंहासनावर बसणाऱ्या राजाला रयतेच्या प्रश्नांविषयी जाणतं असावं लागेल. सह्याद्रीच्या काळ्या कातळातून.
तर मूवी मी बघितली, तर तुम्ही पण जाऊन बघा मूवी. आणि एक गोष्ट तुम्हाला खरं सांगतो की मला आता बोलाय ना, कारण खूप इमोशनल झालो मी. कारण महाराजांची ज्या ज्यावेळी मूवी, Chhatrapati Shivaji Maharaj आणि छत्रपती संभाजी महाराजांची ज्या ज्यावेळी मूवी मी बघतो, खूप म्हणजे इमोशनल होतो. आणि एक गोष्ट खरीच आहे की आज आपण जगतोय, जो आपल्यात श्वास आहे, जो आपण श्वास घेतो, तो फक्त Chhatrapati Shivaji Maharaj आणि Chhatrapati sambhaji maharaj यांच्यामुळे घेतो. आणि काय बोलू, जाऊन मूवी बघा तुम्ही. खूप खूप म्हणजे आता माझ्याकडे बोलायला शब्द नाही. अशीच मी आणि एक मूवीचा रिव्ह्यू घेऊन येणार आहे, ते पण बघा तुम्ही. ती पण महाराजांचीच आहे. खूप म्हणजे खूप छान मूवी आहे, तुम्ही बघा. तुम्ही बाहेरच्या मूवींना जेवढं प्रोत्साहन देता तेवढं आपल्या मूवींना पण प्रोत्साहन द्या. जाऊन बघा, इतिहास आहे आपल्या मूवी. आज जे आपण जगतो, श्वास घेतो, नाहीतर आपण इथं नाही राहिलो असतो. म्हणजे हेच या जगातच आपण येऊन आपला काही फायदा नव्हता. तर जाऊन मूवी बघा, मला तर खूप आवडली आहे. तुम्ही पण ती मूवी बघा. नवीन आला असेल तर लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या अशाच कोणत्या तरी रिव्ह्यूच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जाऊन मूवी बघा. खूप प्रोत्साहन द्या. खूप एनर्जिट मूवी आहे, खूप एनर्जी. मला खूप अभिमान वाटतो की Chhatrapati Shivaji Maharaj आणि छत्रपती संभाजी महाराज आप यांच्या भूमीवर आपण जन्मलो, हे खूप अभिमानाची गोष्ट आहे. तर जाऊन मूवी बघा आणि भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. Chhatrapati Shivaji Maharaj की जय आणि Chhatrapati sambhaji maharaj की जय. बाय.
Yeah.